भंडारा जिल्ह्यातील अनेक ठिकाणच्या जुगार आणि दारू व्यवसायावर पोलिसांनी छापेमार कारवाई केली असता दहा आरोपींच्या ताब्यातून एकूण चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे या प्रकरणी सदर आरोपींवर भंडारा जिल्ह्याच्या संबंधित पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे पोलीस अधीक्षक नूरुल हसन यांनी भंडारा जिल्ह्यातील सर्व अवैध धंदे समूळ नष्ट करण्याबाबत सर्व पोलीस स्टेशन स्तरावर आदेशित करून ठेवले आहे त्याच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या सूचनेनुसार दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते रात्री नऊ वाजता दरम्यान पोलीस स्टेशन स्तरावर जुगार आणि दारू अड्ड्यांवर विविध ठिकाणी पोलिसांनी छापेमार कारवाई केली असता दहा आरोपींच्या ताब्यातून दारू दारू गाळण्याचे साहित्य आणि जुगार खेळण्याचे साहित्य असा एकूण किंमत चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपयांच्या मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे या प्रकरणी सदर आरोपींवर लाखांदूर भंडारा आणि गोबरवाही या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदविण्यात आला आहे